सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल संपूर्ण महाराष्ट्रात वाजले असताना सासवडमधील प्रभाग क्रमांक तीनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उमेदवारीसाठी साठेनगरमधील सर्व नागरिकांनी एकत्र येत एक मताने ठराव निर्माण करत समाजाच्या वतीने मंजूर करण्यात आला. प्रभाग क्रमांक तीनमध्ये सर्वसाधारण जागेसाठी जो उमेदवार आहे तो समाजाचाच असावा, तसेच दुसरा जो उमेदवार आहे तो जो राखीव आहे तो सुद्धा समाजाचा असावा, असा ठराव या ग्रामस्थांनी मतदारांनी साठेनगरमध्ये केलेला असून जो कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस पक्ष असेल, तसेच शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल किंवा शिवसेना मशाल गट असेल, अशा सर्व पदाधिकाऱ्यांना तेथील मतदारांच्या वतीने एक मेसेज देण्यात आलेला आहे की जर दोन्ही उमेदवार प्रभागासाठी आमच्या समाजातील असतील तरच आम्ही मतदान त्यांना करणार असून नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आमच्या समाजाच्या वतीने मोठी ताकद लावण्यात येईल असे जाहीर समाजाच्या वतीने करण्यात आले. बघूया, सासवड नगरपालिकेची निवडणूक मोठ्या चुरशीने होत असताना साठेनगर प्रभाग नंबर तीनमध्ये समस्त ग्रामस्थांनी एकत्र येत हा ठराव मंजूर केलेला आहे. बघूया पुढे काय होते ते. धन्यवाद.
आज या ठिकाणी साठेनगर या ठिकाणी सर्व समाज बांधव, महिला, सर्व छोटे वर्ग, मोठे वर्ग, समाजातील सर्व स्तरातील घटक आज या ठिकाणी उपस्थित आहे. दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याची आज महत्त्वपूर्ण मीटिंग आमच्या साठेनगर या ठिकाणी झाली आणि या साठेनगर ठिकाणी असं ठरा असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे की प्रभाग क्रमांक तीन हे जे दोन उमेदवार आहेत, एक एस सी महिला आणि एक पुरुष, या दोन्ही ठिकाणी आमच्या एस सी कॅटेगरीमधले दोन्ही नगरसेवक निवडून देण्याच्या या ठिकाणी ठिकाणी एक जागा एस सी महिलेसाठी आहे व दुसरी जागा सर्वसाधारण पुरुष यासाठी आहे. तर असा ठराव मंजूर करण्यात आला आहे की एस सी महिला आणि सर्वसाधारण पुरुष हे दोन्हीही
जो पक्ष उमेदवारी देईल त्या
जो पक्ष आमच्या समाजातील दोन्ही घटकांना उमेदवारी देईल त्या पक्षाची या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करण्यात येईल व त्याला सासवडमधून भरघोस मतांनी, साठेनगरमधून भरघोस मतांनी त्या ठिकाणी त्याला मदत मिळेल अशी मी या ठिकाणी सर्वांच्या समोर ग्वाही देतो. आणि मातंग समाज हा एकवटलेला आहे. मातंग समाज याची ताकद या सासवडमध्ये फार मोठी आहे.
तेवीसशे मतदानापैकी नऊशे साडेनऊशे मतदान
ही ताकद आज एकजुटीने दाखवण्याची वेळ आहे आणि ती येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देऊ अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक सासवड नगरपालिका दोन हजार पंचवीस येऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये समस्त साठेनगरमधील रहिवाशांनी असा निर्णय घेतलेला आहे की एक एस सी महिलाचे जे आपलं ही आहे जागा आरक्षण त्या ठिकाणी आणि सर्वसाधारण पुरुष वरती म्हणजे अमध्ये तीन नंबर अमध्ये, तर हे दोन्ही जे सीट आहेत त्यांना जो पक्ष या ठिकाणी उमेदवारी जाहीर करेल त्या उमेदवारांना निवडून आणायची सर्वांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि भंडारा उधळून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे.
भंडारा उचलून
त्यामुळं सर्वांनी आज एक वेगळा या ठिकाणी एक नवीन निर्णय घेतलेला आहे आणि ते स्वागतार्ह आहे. यामध्ये आमचे माजी नगरसेवक सचिन भोंडे असेल, आपले अण्णा भोंडे असतील, प्रकाश अण्णा माधवराव भोंडे असतील किंवा समस्त साठेनगरमधील भाजपचे आपले अध्यक्ष एस सी समाजाचे आपले राहुलजी असतील, शंकरराव अमित भोंडे, रमेश असेल किंवा इतर सगळे जे आपले पाटोळे आहेत, गणेश जे आहेत, परत जे युवा वर्ग आहे खास करून त्यांच्या आग्रहास्तव हा निर्णय घेतलेला आहे आणि आमच्या जुन्या सगळ्या मंडळींना हा मान्य आहे. कारण आत्ताची जी होऊ घातलेली इलेक्शन जी आहे ती युवा वर्गांचीच आहे, यांच्यामध्ये दुमत नाही. तरी येणाऱ्या काळामध्ये जो पक्ष आम्हाला संधी देईल त्याच पक्षाचा आम्ही दोन्ही ठिकाणी जीव तोडून आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि त्यांना निवडून आणायची जबाबदारी आम्ही सगळेजण या ठिकाणी भंडारा उधळून घेत आहोत.
एकमताने घेत आहोत. मधील समस्त रहिवाशांनी आज एक मीटिंग घेतली आहे की दोन्ही दोन्ही उमेदवार ओपनमधला ओपन पुरुष आणि एस सी महिला, जो पक्ष उमेदवारी आमच्या समाजाला देईल त्या पक्षाचं काम करायचं. जो बी जे पी असू, शिवसेना असू, नाहीतर घड्याळ असू, एक्स वाय झेड कोण असतील ते असतील, हा असा आमचा भंडारा उचलून नाव ठराव झालेला आहे आणि तोच ठराव पारित करावा म्हणजे आणि पारित होईल या अशी मी अपेक्षा करतो.
आणि दोन्ही नगरसेवक हे.
हा मतदान आहे अख्ख्या तीन नंबर प्रभागामध्ये, त्याच्यातलं साडेनऊशे मतदान फक्त आमच्या साठेनगरमधील आहे, त्याच्यामुळं आम्ही हा निर्णय घेत आहे.